नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत करतो मी NISH BHOIR VLOGSमध्ये. तर सर्वात आधी तुम्हाला जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा आणि पहिला दर्शन घेऊ आपण गावदेवीचा. जाऊ.
नवस बोलीला आई तुझा ग, नवस बोलीला आई तुझा ग, येते तुझे भेटीला गाय मी येते.
सो काय आपण दर्शन वगैरे घेतलेलं आहे. तर तुम्हाला ती पहिली हांडी बघायला भेटेलच आपल्या यशांची. सो ती बघा तुम्ही. आज संपूर्ण गावात फुल धमाल, फुल धमाल. गाईज बघा, तलाचं पाणी कमी पडला म्हणून इथं तला बनवलेला आहे. सो गाईज तुम्ही पहिले दहीहंडी बघितलीच असाल, तर अजून काय माहोल नाही तिथे. तर आता आपण जाऊ गावात. सो गाईज आता आपण आलो स्टॉपवर. तर बघूया आता आज सुद्धा आर्यन कोळी येतोय आपल्या सोबत, तर खूप मजा येईल. गाईज तुम्हाला सांगितलंच मी, आर्यन कोळी आज माझ्या सोबत आहे. सो फायनली आर्यन कोळी आलेले आहे. तर गाईज गेल्या वर्षी तुम्ही व्हिडिओ बघितलीच असाल, वरच्या आलीची दहीहंडी इथं व्हायची, बट या वर्षी तसं नाही आहे, कारण की आमच्यातला एक हसरा चेहरा हरपलाय. तर आमच्या समोर चंगू मंगू, चंगू मंगू <laughs> सँडी.
भाई आप देख सकते हो, वाह वाह, मजा ही मजा है.
गाईज वरच्या आलीची दहीहंडी बघितलीच असाल, तर आता आपण जाऊ आता मधल्या आलीत. पहिला सेटअप इथं लागलेला आहे समीर भाऊचा. तर इथं असणार डीजे करण, डीजे लिंब्याचा भाऊस.
भाई ऑपरेटर बघू शकता.
अरे आमिर
आता चालू होणार नाही, आता आपलं भजन चालू आहे.
भाई मस्त असं सेटअप लावलाय, अजून चालू नाही केलाय. काय भजन आहे काय? हो भजन आहे, भजन आहे. पहिला भजन होईल त्यांच्या.
तर काय एक हंडी बांधलेली आहे, दुसऱ्या हंडीचा सुद्धा सजावट चालू आहे. काय आता आपण जाऊ जुन्या आलीत, जुन्या आलीत ना पाड्यावर जाऊ, पाड्यावर ना आपण फरान आलीत जाऊ. सो कंटिन्यू राहा. हाय कर, हाय कर. काय चालत चालत आम्ही आता मठावर आलो. सो लहान पोरांचे मजा मस्ती.
तर ही आपली आता चौथी हंडी. चौथी तर बारीक पोरांची एक आहे आणि एक चौथी हंडी आहे. सो काय जवळजवळ बघितलं असेल तुम्ही, 4 हंड्या आपण बघितल्यात, अजून खूप सारे आहेत गावात. सो आज काय आपल्यासोबत आर्यन कोहली म्हणजे काय टेन्शनच नाही. काय आता आम्ही आलो कोलीवाड्यात. सो कोलीवाड्यात सुद्धा एक हंडी आहे, ही हंडी क्रमांक 5. तर काय ही 5वी हंडी, 6वी हंडी, 7वी हंडी, म्हणजे टोटली तर 7वी झाली. आणि सन्नी दादा काय म्हणतोस, हे होली आहे का दहीहंडी आहे समजतच नाही. आपले 3 हंड्या बघायला भेटतील तुम्हाला. तर फुल क्राऊड आहे इथे. सो गाईज आता आम्ही पाड्यावर पोहोचलो. पहिला आता दर्शन घेऊ आपण बैरी देवाचा, नंतर मग किती जे आता इकडे किती हंड्या बांधले असतील ते तुम्हाला बघायला भेटेल. सो गाईज बघू शकता ही नववी हंडी आहे. सो आपण पुढे जाऊया. तर तो पहा बैरी देवाचा मंदिर. सो गाईज इथं लगातार 2 हंडे आहेत, म्हणजे 10 11 11 हंडे झालेले आहेत. सो गाईज बैरी देवाच्या देवलाजवळची बघितलीच असेल तर आता आम्ही खालच्या साईडला चाललेलो आहेत उघडीकडं. सो गाईज आम्ही आता बैरी देवाच्या इथनं खालच्या साईडला आलोय, तर इथं सुद्धा एक हंडी आहे. सो गाईज बघितलं असेल 11 हंड्या बघितल्या, अजून आपल्याला अजून गाव फिरायचंय. सो कंटिन्यू राहा आणि मजा घ्या. लागतंय गेला चल परानालीच्या आधी शंकर आली लागतंय.
आपला मित्र भेटलाय.
सो आपला कीबोर्ड मास्टर
हे दाखवा दाखवा आम्हाला दाखवा.
यांची अंडी बघा, फुल जल्लोष. तो आता आपण जाऊ समीर भाऊच्या घरी. चिन्मयने हंडी बांधले, पाहू शकता तुम्ही दहीहंडीचा अध्यक्ष चिन्मय कोहली.
पहिला आपण जाऊ चिन्मयच्या इथं, डीजे सॅमच्या इथं.
सो त्याची सुद्धा हंडी असते, स्वतःची असते. तर बघा फुल सेटअप बिटअप लावला यांनी पण.
भिजलो. कवर चाललास काय? तिथला पण माहोल बघितला असेल तर आता जाऊ आपण बरानालीत. सो तिथं सुद्धा फुल धमाल असेल, तर कंटिन्यू राहा. सो गाईज, आम्ही पोहोचलो आता. सो आपण जल्लोष बघूया. गाईज, इथली धमाल बघितलीच असेल, खूप मजा आली. तर आता आपण आर्यन संच्या घराजवळ आलेलो आहोत. सो इथं सुद्धा अंडी बांधलेली आहे. स्वतः आर्यन फोडणार आहे असं मला समजलं आहे.
चलो मिलके चलो रे सब ग्वाले, चलो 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 मिलके चलो रे सब ग्वाले, आज तोड़ डालेंगे सब
गाईज, आता हंडी बिंडी फुटले, आता आम्ही आलो पोहायला. सो माझ्यासोबत आहे आपला छोटा उस्ताद वेद आणि रवी. तर गाईज, इथे हंडी फोडल्यावर सगळेजण पोहायला येतात. पाणी बघा, पाण्यावरून समजत असेल तुम्हाला, पूर्ण गावातली पोरं इथंच पोहायला येतात. सो आम्ही पण आता आलो इथं पोहायला. पोहून झालेला आहे आता, तर दम लागला एवढा पोहलो. तर आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असाल तर बेल आयकॉन दाबायचा विसरू नका. Bye bye.